Hey you all lovely and beautiful people. It's a new day, new start, and the day starts with all you lovely and beautiful people. Welcome you all to Bachna's Old Angel World. Looking beautiful, Bachna. Looking beautiful, Vaini. You looking beautiful, Chatti. Looking beautiful, Banchita. Ups, माझ्या बहिणी आणि माझे जे पण बायको, बायको म्हणजे एकच बायको आहे म्हणजे, ते सगळे खूपच ब्युटिफुल आहेत. सगळे आहेतच खूप ब्युटिफुल. दुनिया हसीनों का मेला, मेले में ये फनी अकेला.
नमस्कार मंडळी, गॉसिप गर्लच्या आजच्या नवीन पॉडकास्टमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. गजाली गँगचं पॉडकास्ट बघितलं नसेल तर एकदा नक्की चेकआउट करा. आज नवीन पॉडकास्ट अपलोड केला आहे, मी कम्युनिटी पण टाकली होती. आणि आता गॉसिप गर्लच्या आजच्या पॉडकास्टबद्दल कोणाबद्दल आहे ते मला आता वेगळं सांगण्याची गरज नाही राहिली आहे. तुम्हाला इंट्रोडक्शनवरून कळलंच असेल की आजचा पॉडकास्ट कोणावर आहे. तर आपला न्यूली लॉन्च डोरेमॉनचा अपमान असलेली डोरेमॉन म्हणजेच ओल्ड एंजल हिच्यावर. बडी बडी बाते और खुद कभी नहीं सुधरते, हे जर कोणाला लागू होणार असेल ना तर ते ह्या बाईला लागू होणार आहे. आता लास्ट टाईम बरेच जण मला विचारत होते की काय झालं ताई, तू थंबनेल का बदललेस, थंबनेल का बदलले, काही इश्यू झाला का? तर तुम्हाला तर माहितीच आहे की लास्ट टाईम मी ती कम्युनिटी टाकली होती की फॉल्स हे लोकं प्रायव्हसी कंप्लेंट वगैरे करत आहेत. तर ती प्रायव्हसी कंप्लेंट कुठून आलेली ते तर कळलंच होतं, ते तर क्लिअर होतं कोणाच्या व्हिडिओवर आलेली तर त्याच व्यक्तीने ती केलेली असणार, असं काही नेसेसरी नाही आहे. बट ओव्हरऑलच नंतर ज्या गोष्टी घडल्या त्याच्यावरून ते क्लिअर झालं की तिनेच ते काम केलं होतं. आणि पहिल्यांदा तिने टाकली, त्याच्यानंतर ती रिजेक्ट झाली, म्हणजे कारण त्याच्यामध्ये त्यांना काहीच सापडलं नाही की काही प्रायव्हसी ब्रीच केल्यासारखं. आणि मग तिने ते त्यांना मेल जातो, सपोज आता आपण प्रायव्हसी कंप्लेंट टाकली आणि ती जर नाही अप्रूव्ह झाली तर तुम्हाला मेल येतो की आम्हाला काही दिसलं नाही, we didn't find out anything against our YouTube policy, hence we cannot approve this claim, असं करून तुम्हाला मेल येतो. मग आता तो मेल आल्यावरती काय करणार आता, म्हणून मग या बाईने काहीतरी शोधून परत प्रायव्हसी टाकली. ती पण नंतर हेच झाली, रिजेक्टच झाली. पण आम्हाला पण मेल येतो की असं असं तुमच्यावरती प्रायव्हसी झालेली आहे आणि तुम्ही हा हा भाग क्रॉप करा. तर त्याच्यामध्ये मला असं आलं होतं की तुम्ही थंबनेलवरती तुमच्या प्रायव्हसी कंप्लेंट केलेली आहे, पण थंबनेलवरती पण ती नाही होऊ शकत, कारण का थंबनेल पण आपण प्रॉपरच बनवतो. पण तरीही काय होतं ना की तुम्हाला ते पण प्रूव्ह करावं लागतं की बाबा मी कुठलाही यूट्यूबची पॉलिसी ब्रीच केलेली नाही आहे किंवा मी कुठलाही यूट्यूब पॉलिसीच्या अगेन्स्ट गेलेली नाही आहे, that you have to prove. तर ती जी प्रोसेस असते ना ती खूप टीडियस असते आणि मग ते सगळं करण्यामध्ये वेळ जातो.
ह्यासाठी म्हणून मी मग ते थंबनेलच काढून टाकले. ना रहेगा बांस ना बजेगी बासुरी, वैतागच नको ना, कशाला पाहिजे. आणि असे थंबनेल ठेवायचे की आता अशी बोंब लागली पाहिजे ना की स्वतःला ओळखता नाही आलं पाहिजे. तसं पण या लोकांचं कुठे थोबाड दाखवायची लायकी नाही. त्या थंबनेलमधनं थोडंफार तरी काहीतरी दिसल्यासारखं किंवा तुम्ही आहात असं थोडं तरी काहीतरी दिसत होतं, पण बहुतेक यांना आपल्या चेहऱ्याला चांगलं बघवतच नाही. तर यांच्या चेहऱ्याची पुरेपूर कशी वाट लावायची ते मला बरोबर माहिती आहे. तर आता यापुढे मी काळजी घेईन. ओके बचनाताई. आणि एनिवेज, जसं मी म्हणाली होती की कर नाही त्याला डर कशाला, तर मला कुठे ना कुठेतरी मी कॉन्फिडंट होतीच की हे काही करू नाही शकणार आहे. आपण सगळ्या गोष्टींची काळजी घेऊनच पॉडकास्ट बनवतो, पण तरीही काम असतं. वीकेंडच्या वेळेला तुम्ही या अशा गोष्टी करता. फॅमिली आहे आम्हाला बाबा, आम्ही तुमच्यासारखे नाही की सकाळी काहीतरी आ आटपायचं, काहीतरी व्हिडिओ पुरतं शूट करायचं आणि बॅग घेऊन भटकायला सुरू करायचं गाडीच्या चाव्या उचलून. असं नाही बाबा, खूप कामं असतात आम्हाला, घरची बाहेरची, एकूणच नुसतं असं भटक भवानीसारखं मटक मटक फिरत बसायचं एवढंच कामधंदे नाही आहेत. आणि सांगतात मोठ्या की मला वेळच नसतो, मला इतकं म्हणजे ना आईला बरं नव्हतं, आईचं असं झालेलं, मी एवढी टेन्शनमध्ये होती आणि एवढं स्ट्रेस होता, आणि त्याच वेळेला तू हे सगळे उद्योग करत होते. खरंच आईचं नाव पुढे करून काहीतरी दुसरेच उद्योग करत असतेस तू. किती नीच बनावं ना या बाईला. म्हणजे इथे तर दाखवते लोकांना मी आईमध्ये बिझी आहे, आईचं मला टेन्शन आलं, आईमुळे मी एवढं माझी धावपळ झाली असं तसं. आणि ॲक्च्युअल धावपळ तर म्हणजे ॲक्च्युअल कांड, कर्मकांड दुसरीच काहीतरी चालू असतात. अरे लाजा वाटू दे जनाची नाही तर मनाची तरी. मी आधी पण बोलली होती, भलेही दुनियेला आपण येडा बनवू शकतो, पण स्वतःला तर माहिती आहे ना काय करतो ते. मग स्वतःच्या जरा ना झाकून बघा की आपण किती खालच्या पातळीला उतरलेलो आहोत आणि आपण किती फालतूगिरी करतो आणि लोकांना ना फुकटचं ज्ञान देत असतो. इतका खोटेपणा बरा नाही बचनाताई. तर त्या दिवशी सांगत होती ना, मी आज उशिरा उठली आणि मग माझं सगळंच लेट झालं आणि सगळं एकामागे मागे सगळी कामं, तेव्हा ही हेच धंदे करत होती, म्हणून हिला सगळं झोपायला उशीर झाला आणि हे ते सांगायची कारणं वेगळी नुसती हिची. आणि एखाद्या बाईला जर एवढंच धावपळ आहे आणि एवढंच वेळ नाही मिळाला, एक्सरसाइजसाठी वेळ नाही मिळाला, डब्बा बनवायला वेळ नाही मिळाला, घरची कामं आटपायला वेळ नाही मिळाला, पण आता थोडा वेळ मिळाला आहे म्हणून मी काय करते तर मी पेडिक्युअर करून घेते, नेलपॉलिश चेंज करते. वा, किती महत्त्वाचं काम नाही का? आपल्याला असं कधी झालं, धावपळ झाली तर आपण सगळ्यात इम्पॉर्टंट काय काम असेल ते पटापट आटपून घेण्याचा प्रयत्न करू अशा वेळेला, की नेलपॉलिश काढत बसू, ह्याच्यावरनं कळतं.
की ह्यांच्या लाईफमध्ये कुठल्या गोष्टीला किती इम्पॉर्टन्स आहे. आणि जी माणसं ही अशी आतून अशी कुसकी असतात, कुत्सित असतात, कुत्सित मनोवृत्तीची असतात, ज्यांच्या ह्याच्यामध्ये कसं दुसऱ्यांना त्रास देण्याचं चालू असतं ना, ही माणसंच अशी ना चेहऱ्यावरती उगाचच खोटा आव आणतात. ह्या बाईचं मला पहिल्यापासूनच हसणं हे सस्पिशियस वाटत होतं. हे वेड्या माणसाचं हसणं नाही आहे. एक असतो एक वेडा जो उगाचच हसत असतो, विनाकारण हसणाऱ्याला वेडा म्हणतात, पण ही वेडी नाही आहे. हिचं ना ते सूडबुद्धीचं आणि आतल्या गाठीचं हसू आहे. म्हणजे जो माणूस स्वतः जसा असतो ते लपवण्याचा जे प्रयत्न करतो ना, उगाचच आपण म्हणतो ना काही काही लोकं हसून मारतात, अशी आहे ही व्यक्ती, हसून मारणारी व्यक्ती. उगाचच जी व्यक्ती जरा जास्तच हसते, नको तिकडे अति हसून दात काढते, ती व्यक्ती घातक असते. त्या व्यक्तीच्या डोक्यात दुसरंच काहीतरी शिजत असतं आणि ती आपलं काही ना काहीतरी काम काढण्याच्या उद्देशाने आपल्याला हसून हसून गुंडाळायचा प्रयत्न करत असते. त्या दिवशी ऑर्फनेजला गेले तेव्हा म्हणे की मी तर कधीच असं पहिल्यापासनं मी अशी पॉलिसी ठेवली आहे की मी बिलकुल कोणाच्याही परमिशनशिवाय काहीही करत नाही आणि मी सगळ्यांची परमिशन घेते, मी अगदी प्रिन्सिपलपासून सगळ्यांशी बोलून आलेली आहे आणि सगळे पॅरेंट्स तर मला ओळखतातच, त्यामुळे प्रश्नच येत नाही. हो का? मग का बरं डिलीट केला, का क्रॉप केलं? मग सगळी परमिशन होती तुमच्याकडे तर नाही करायचं ना, द्यायचं फाईट, दाखवायचं होतं वायटीला, प्रूव्ह करायचं की माझ्याकडे परमिशन आहे, प्रिन्सिपलचं लेटर दाखवायचं ना वायटीला. अहो ताई, तुम्ही जगावर एवढं मोठं लेक्चर दिलं आज दहा मिनिटाचं, असं होतंय तसं होतंय, women safety, child safety, child protection, ह्या लहान मुलांबाबतीत असं का होतं आहे, ते सगळ्या गोष्टी मान्य आहेत हो, पण त्याच्यासाठी तुम्ही स्वतः काय स्टेप्स उचलताय ते बघा. नुसतं तोंडाच्या वाफा काढून काही उपयोग होत नसतो. असं करायला पाहिजे, तसं करायला पाहिजे, त्याला ना फाशीच दिली पाहिजे, त्याला पटकन असं केलं पाहिजे, हे किती कसं आहे, हे असं कसं, आम्ही आमच्या व्लॉग्समधनं फक्त आणि फक्त पॉझिटिव्हिटी देतो. हे पण पॉझिटिव्हिटीच्या नावाखाली तुमच्या व्लॉग्समधनं जर ज म्हणजे जसं तुम्ही म्हणताय प्रत्येक व्यक्तीच्या डोक्यात काय चाललं आहे, समोरची व्यक्ती ते कसं घेईल, ते ते तुम्ही नाही ना कंट्रोल करू शकत. मग असं मुलांचे फोटोज वगैरे आपल्या व्लॉगमध्ये यूज करणं, सोशल मीडियावरती टाकणं, जरी तुमच्याकडे परमिशन असेल, त्या एक्सटेंटचं त्या लेवलचं त्या पॅरेंट्सने पण विचार केला नसेल, पण तुम्ही तुम्ही थोडा विचार करायचा ना, थोडं आपली अक्कल वापरायची ना.
दिली आहे ना तुम्हाला देवाने, का फक्त अशी पचड पचड आणि काहीतरी असं झाल्यावर इश्यू त्याच्यावरती उछालून धरायचं आणि मग उगाचच काहीतरी दहा मिनिटाची बडबड करायला तेवढंच दिली आहे. असं कोणीच विचार करून कुठली गोष्ट करत नाही हो की ह्या ह्याचा दुरुपयोग केला जाईल. जेव्हा मी माझे फोटो टाकले होते वाय टीवरती तेव्हा मी विचार केला नव्हता की माझ्या फोटोजचा तुमच्यासारखे निच्चड लोकं दुरुपयोग करतील, नाही का? पण केलात ना तुम्ही. तुम्ही आणि तुमचा पार्टनर इन क्राईम, मोठा कायदेतज्ञ, काळ्या कपड्यांबरोबर मनाने पण काळा कुट्ट असलेला बबी द ढबी, तुम्ही केलेत ना मिसयूज माझ्या फोटोचे. मग जे आपण दुसऱ्यांबरोबर करतो ते स्वतःबरोबर पण होऊ शकतं, हा विचार नेहमी मनात ठेवावा ताई. आणि दुसऱ्यांची लाईफ गोत्यात आणू नये, दुसऱ्यांची प्रायव्हसी गोत्यात आणू नये. मग ती तर लहान लहान मुलं आहेत हो, त्या मुलांच्या जीवाशी त्यांच्या प्रायव्हसीशी खेळ नको. तुम्हाला परमिशन मिळालेली असू देत, तुमचे ते पॅरेंट्स ओळखीचे असू देत, नाहीतर आणि काय असू देत, सारासार विचार करता तुम्हाला कोणत्याही व्यक्तीचा किंवा मुलांचं प्रायव्हसी विकण्याचा आणि त्यातून पैसे कमावण्याचा अधिकार दिलेला नाही. मोठे तिथे गाडीत बसून नवरा बायको लेक्चर देत होते, आता आम्ही दाखवणारच नाही आहे, आता आम्ही हे नाही करणार आहे, आम्ही फक्त तिथे काय झालं ते दा ते ना चांगला फटका बसला ना म्हणून आता हे शहाणपण सुचलंय, नाहीतर ते पण दाखवलं असतं तुम्ही. आणि हे ना असंच मेंटेन ठेवायचं. आईला घेऊन आली जेवायला, आई पण बघते बाबा हे मुलीने काय केलं आहे, हे असं बनवते जेवण माझ्या पद्धतीच्या नावाखाली, माझ्या आईची पद्धत आहे, माझ्या आईची पद्धत आहे. आणि आईलाच भाज्या ओळखता येत नव्हत्या आईच्या पद्धतीच्या बनवलेल्या. काय ते घराबाहेर काय अवतार करून ठेवलंय ते कॉरिडॉरच्या पॅसेजमध्ये, ह्यांचाच एवढा पसारा, एवढा मोठा शू रॅक, ते दोन दोन शू रॅक ठेवून पण शूज त्या बाहेरच पडलेले असतात आणि पूर्ण घराच्या दारात पूर्ण शूज पडलेले आहेत आणि काय काय वस्तू ठेवल्या आहेत, सायकल ठेवली आहे आणि काय काय ते वस्तू मिळतात फुकटच्या त्या पण तिथे बाहेर नेऊन आणि ठेवतात, तिथे भरून टाकलं आहे अक्षरशः. अरे पॅसेज नेहमी मोकळा ठेवावा, लिमिटेड गोष्टी ठेवाव्यात, कधी काही एमर्जन्सी वगैरे झाली तर पटकन इव्हॅक्युएट करता येतं, म्हणून अडचणी ठेवू नयेत पॅसेजमध्ये. काय माहिती या गावठी लोकांना, आले मोठे इन्फ्लुएन्स करतायत. रात्री साडे दहा वाजता जेवण बनवतात आणि भज्या तळून खातायत, खूपच हेल्दी. आणि त्या दिवशी मोठ्या मोठ्या गोष्टी करत होती. काय माहिती मायशाला काय झालं आहे. आता आम्ही आलो आहोत, पण आता इथे तिला काहीही तिने खाल्लेलं नाही, तर आता तिला घरी जाऊन मी काहीतरी बनवून देते. तर तिला मी फ्रेंच फ्राईज बनवून देते, पण तिला फ्रेंच फ्राईज आपण जसे नॉर्मल तळतो तसे आवडत नाहीत, तर त्यासाठी मी तिला आता एअर फ्रायरमध्ये करून देते, तिला तेच आवडतात. ऑफकोर्स तिला तळलेले आवडतच नाहीत, तिला एअर फ्रायरमधलेच आवडतात, तर मी आता पटापट तिच्यासाठी करून घेते. <laughs> लॉल. आणि कट्टू नेक्स्ट डे रात्री साडेदहा वाजता डीप फ्राईड भज्या काढल्या मॅडमने. कुठे गेलं मग? हां, कुठे तेल लावत गेलं ते? फक्त दिवसाचा ना, पूर्ण दिवसात ना प्रत्येक व्लॉगमध्ये एक हगारो प्रोडक्ट दाखवायचं असं हगारोबरोबर कॉन्ट्रॅक्ट साईन झालेलं आहे. त्याच्यामुळे कुठून तरी काहीतरी करून त्या हगारोमध्ये करायचं. आता त्या दिवशी काय झालं की ते ज्युसर दाखवून झाला होता ना हगारोचा, एकतर ते इतकं बापरे, ते मागे एक स्पेशल हगारो प्रोडक्टसाठी हिने कपाट बनवलं आहे. इतकं कुठे ठेवते काय माहिती एवढ्या गोष्टी. आणि अजून आंदो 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 हगारोचे प्रोडक्ट्स नुसते. आणि त्याच्यासाठी काय काय करते. आता म्हणे की मी आता परत ज्यूस पिणार आहे, मला परत माझं ज्यूसचं डाएट चालू करायचं आहे, त्यासाठी ज्यूस बनवला. मग आता त्या दिवशी तर हगारोचं काम झालं होतं ना, मग आता भज्या बिज्या आता करत बसायला वेळ नाही. आता काय हगारोचं एकदाच दाखवायचं होतं, ते दाखवून झालं. आता भज्या तळते म्हणून त्या तळल्या आणि डॉक्टरने त्या खाल्ल्या. वा रे वा, मोठा डॉक्टर. आणि आई सांगते की आमच्या घरच्या डॉक्टरला दाखवल्याशिवाय ना समाधानच होत नाही. अरे खूपच हेल्दी आणि खूपच नॉलेजेबल डॉक्टर आहे तुमच्या घरातला नावाचा. एखादी सॉर्टेड व्यक्ती असली असती, साधी तुमच्या आमच्यासारखी, अगदी डॉक्टर पण असण्याची गरज नाही, तरी म्हणाली असती बाबा आता ऑलरेडी उशीर झाला आहे, आता एवढ्या रात्रीचं कशाला त्या भज्या विजा काय ते नको, साधंच जे जेवण आहे आपलं डाळ भात भाजी पोळी आमटी तेवढंच खाऊया नाही. आणि हे तर डॉक्टर म्हणवतात स्वतःला. आणि ही इतकी बाई बिझी असते, इतकी बिझी असते, स्वतःला सांगते. आणि म्हणते नारळी पौर्णिमेच्या दिवशी मला अचानक फोन आला, त्या म्हणाल्या की लुक करायचा आहे तर तुम्ही येता का म्हणून, आणि मी लगेच गेली. म्हणजे तू कशी काय बाबा, जर कोणा कोण इतकं बिझी असेल, कोणाचं स्केड्यूल जर फिक्स असेल काय करायचं काय नाही करायचं, तर ते असंच उठून काय लुक करायला अख्खा अख्खा दिवस गायब होऊ शकतं का? हां, आता फोन आला, आता मला कोणी फोन केला आणि सांगितलं की मला आता काहीतरी काम आहे इथे या म्हणून, तर आपण काय म्हणणार आता आता लगेच, आता आता कसं काय शक्य आहे? कारण आपली पुढची कामं, आपलं पुढचं जे काही दैनंदिन जीवन आहे त्याचं रुटीन फिक्स असतं ना. ही अशी कशी कुठेही उठून जाऊ शकते? आणि ती छुट्टी ताई, अगं बाई तू ना काहीतरी तुझे ते कपड्यांचं कर, काहीतरी ते ड्रेसिंग सेन्स सुधार. ते काय ती पांढरी साडी घालून फिरत असते, पांढरी साडी आणि पांढरा ब्लाऊज. रात्रीचं कोण ब बघितलं ना अंधारात तर तू दिसणारच नाही, ते फक्त पांढरी साडी आणि पांढरा ब्लाऊजच दिसेल आणि लोकं बि बिचारे घाबरतील, काहीतरी होईल त्यांना. जरा बरे कपडे घाल.
कोण म्हणेल तुझ्याकडे बघून की तू पार्लरवाली आंटी आहेस. आणि बचने, तू तर यांना उगाचच मोठे मोठे ढाचे देणं बंद कर. माझ्या बहिणीसारखीच आहे छुट्टीमध्ये आणि मी फुगुनीमध्ये काहीच फरक क- करत नाही. हो का? मग फुगुनीला द्यायची होती ना ती बॅग छुकची, छुट्टीला का दिलीस? शहाणी दिली पण की नाही काय माहिती, की फक्त ॲडव्हर्टाईज करायला छुट्टीच्या गळ्यात मारली ती बॅग. दुसरं गिफ्ट दिलंच होतं फनीने. आणि केवढी मोठी ती बॅग, अजिबात छान दिसत नव्हती. आणि त्या छुट्टीच्या तर त्या ड्रेसिंग सेन्सवर तर बिलकुलच नाही. आणि छुट्टीताई दिवसभर जातात आणि कामाला जातात, तुम्हाला तर माहितीच आहे, आम्हाला नाही माहिती काय काम करतात काय नाही. आम्ही काय इथे खोदून खोदून ती काय करते आणि काय नाही बघायला बसलेलो नाही. ते रक्षाबंधनच्या दिवशी तरी जरा माणसातले बरे कपडे घालायचे. काय त्या पर्पल साडीवरती पण तोच पांढरा ब्लाऊज. काय गं, तुला काय ऑब्सेशन आहे का त्या पांढऱ्या ब्लाऊजबरोबर? घाण वाटतं ते फेकून दे. बाप रे बाप, काय तो नारळी पौर्णिमेचा लुक केलेला. आणि ते रक्षाबंधनच्या दिवशी पण काय कपडे घातलेले, तो शरारा का घरारा का काय प्रकार होता ते तिलाच माहिती. एकदम बागा बॉय दिसत होती. तो बागा बॉय तरी क्यूट आहे आपला तारक मेहतामधला, तो तरी क्यूट आहे, बारीक आहे. आणि तू तर उसवा, तुला असं म्हणायचं आहे का की टेलरकडनं तुझे ब्लाऊज उसवावे लागले? एकंदरीत मला त्या दिवशी त्या दोन्ही लुकमध्ये बघून, रक्षाबंधनचा पण आणि ह्याचा पण, काय म्हणतात त्याला, नारळी पौर्णिमेचा, त्या दोन्ही लुकमध्ये बघून असं वाटत होतं की ब्लाऊज फिटिंग करण्यामध्ये आणि ब्लाऊज उसवण्यामध्ये ताईंची गफलत झाली. कारण ताईंचं marathi आणि इंग्लिश दोन्ही वीक आहे ना, कुठल्याही स्थितीमध्ये त्यांना समजलंच नसेल टेलरला काय म्हणायचं ते. तरी मी म्हणालीच होती की बिलकुल बाबा ते काय फिटिंग बिटिंग करून घेऊ नका, कारण लवकरच परत उसवायची वेळ येणार आहे. आणि अजून एक अजून एक बाहेरच्या कपड्यांबरोबर पण ना आपण आतमध्ये काय घालतो त्याच्याकडे पण थोडं लक्ष द्यायचं. नाहीतर तुमच्या ताई ज्या सो कॉल्ड वन मिलियनवाल्या ताई आहेत ना, सारख्या सारख्या आपल्या ब्राडूवरती सारखं हे काढत असतात, व्हिडिओज काढत असतात. आता परत काढलं आहे गेल्याच आठवड्यात, तर त्यांचे व्हिडिओ जरा बघा, म्हणजे तुम्हाला आयडिया येईल. पांढऱ्यामध्ये काळं घालता मग ते दिसतं हो, वाईट दिसतं. आणि ती शंकिता एक्स मिसेस सोबो टाऊन, ती ती तर काय तिचं आणि एक वेगळंच असतं. हिला आता काय, हिला पण काहीतरी चढवायचं म्हणून हिला सांगते की तू तर सुगरणच आहेस. ते म्हटलं काय लगेच एकदम चालू, नाही गं काहीतरीच काय, तू तर एकदम भारी आहेस, तुझ्यासारखं मला नाही जमणार आहे. अरे बसो घ्या बाई, बसो घ्या, कितना पकायगी वर. हिला हिला ना थोडंसं काय बोललं तर त्याच्यावरून एकदम भाषण द्यायलाच चालू होते. तिने पण समजलं हिला आणि कटवली हिला. सुगरण, सुगरणवरून आठवलं, अगं बाई तिला ना एकदा मुळ्याचा हलवा खायला घाल. एवढे ऑप्शन होते या बाईकडे, बाप रे हॉरेबल. म्हणजे ही तांदळाची खीर करू शकत होती, बटाट्याचा किस करू शकत होती, चला बटाटा थोडा पिवळसर होतो, रव्याची लापशी करू शकत होती, बरेच गोष्टी असतात.
ज्या व्हाईट कलरमध्ये ती करू शकत होती, सगळं सोडलं. आणि या बाईची क्रिएटिव्हिटी बघा, भारीच बाबा. तू म्हणते ना माझ्यावरच गेली आहे माझी मुलगी, ती पण तिचं पण डोकं माझ्यासारखंच चालतं. नको बाबा, आता म्हण तिचं डोकं तुझ्यासारखं नको चालू दे बाबा. मुळ्याची मुळ्याचं काय हलवा, मुळ्याची खीर म्हणत होती, ते पण करेल ही बाई, काही भरोसा नाही याचा. मुळ्याचा हलवा केला तिने, खाताना नाही दाखवलास ग तुझ्या गिनीपिगला. आणि तो दे जरा त्या शंकिताला, कधी आली ना नेक्स्ट टाईम तिला सांग मी तुला ना मुळ्याचा हलवा करून खायला घालते, मग बघ काय म्हणते ती. एवढा विश्वास आहे ना तिला मैत्रिणीवर, सुगरण आहे म्हणे. काय हो डॉक्टर साहेब, काय कुठल्या गोष्टी आयुर्वेदात चांगल्या सांगितल्या आहेत, कुठल्या गोष्टी कॉम्बिनेशन चांगलं असतं, कुठलं वाईट असतं, कुठलं आपल्याला हानिकारक असतं, काय थोडी तरी माहिती आहे की नाही? जरा सांगा जरा समजावून तिला. आणि कधीतरी ना गोष्टी मान्य करायला पण शिक म्हणून सांगा, ज्यासाठी बरं होईल. उगाचच प्रत्येक वेळेला ना अगदी तोंडावर पडली आहे दिसते तरी पण आपलंच टेंबा मिरवायची घाण सवय या बाईला. फक्त कॉमेंट ब्लॉक करायच्या, साध्या साध्या कॉमेंट पण बस एवढंच जमतं हिला. आपल्याच एका ताईंनी तिथे कॉमेंट केली होती, त्याचं त्यांनी मला पाठवलं आहे फोटो, ती कॉमेंट बघून घ्या, म्हणजे मजेशीर कॉमेंट आहे म्हणून सांगते, बघून घ्या. ती बघा कॉमेंट आणि त्याच्यानंतर आपण आपलं पॉडकास्ट एंड करू. आणि आम्ही कॉन्व्हेंटमध्ये शिकलो म्हणून माझं marathi असं आहे, हे तर एक्सक्यूज तुम्ही देऊच नका. इथे अक्षरशः marathi कुटुंबातली मुलं बाहेरगावी राहूनसुद्धा म आणि इंग्लिश मीडियममध्ये ऑब्व्हियसली आता इथे तर इंग्लिश मीडियममध्ये जातात, तर इंग्लिश मीडियममध्ये रा जाऊन बाहेरगावी राहून पण तुमच्यापेक्षा खूप चांगलं marathi बोलतात, नेक्स्ट लेवल marathi बोलतात. ती ना इच्छा असावी लागते आणि सुधारण्याची वृत्ती असावी लागते, ती तुझ्यात मुळात नाहीच आहे. सो ते उगाचच आपण काहीतरी खूप मोठं भारी असल्याचं आणि सोबो असल्याचं नाटक करणं बंद कर आणि इज्जतीत राहा, मराठीची इज्जत कर आणि सुधारण्याचा प्रयत्न कर. याच नोटवर आजचं पॉडकास्ट इथेच थांबवते मंडळी. भेटूया आपल्या नवीन पॉडकास्टमध्ये उद्याच्या भागात नवीन विषयासोबत. तोपर्यंत खा प्या, मस्त राहा आणि स्वस्थ राहा. Take care, bye bye, मसाला.